नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया बारा राशींचे आजचे राशिभविष्य. मेष राशी, काही अडचणीनंतर यश मिळेल. व्यापार व्यवसायात स्थिती नरम गरम राहील. आरोग्य उत्तम राहील व एखाद्या जुन्या मित्राशी भेट होण्याची शक्यता आहे. व्यापार व्यवसायात आशानुरूप परिणाम मिळतील. आरोग्य उत्तम राहील. वृषभ राशी, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रशासकीय कामे पूर्ण होतील. नवीन कार्याचे स्वरूप बनवण्यासाठी वेळ उत्तम. वेळेचे सदुपयोग केल्याने यश मिळेल. आरोग्य उत्तम राहील. आपल्या हातात आलेल्या संधी निष्ठू देऊ नका. मिथुन राशी, कौटुंबिक विषयामध्ये काळजी घ्या. नोकरदार व्यक्तींनी कार्यात सावधगिरी बाळगावी. वादादाची स्थिती टाळा. खर्च होईल. आपल्या नवीन व विविध विचारांनी आपण आपल्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना प्रभावित कराल. कर्क राशी, आपल्या कौटुंबिक तणावांचा समस्यांचा प्रभाव आपल्या कार्यावर होऊ देऊ नका. महत्त्वाकांक्षा वाढतील. आरोग्य उत्तम राहील. व्यापार व्यवसायात अपेक्षेनुसार घडेल. घर जमीन संबंधी व्यवहारात फायदा होईल. सिंह राशी, यथायोग्य विचार करून कामे करा. कौटुंबिक विषयासाठी वेळ उत्तम राहील. अधिकार क्षेत्रात स्थिती अनुकूल राहील. व्यापार व्यवसायात स्थिती आशाजनक राहील. संमिश्र परिणामांचा दिवस. आर्थिक नुकसानाची शक्यता आहे. कन्या राशी, बेपर्वाई आपणासमोर अनपेक्षित प्रश्न उभे करेल. आरोग्याची काळजी बाळगणे आवश्यक राहील. व्यापार व्यवसायात परिस्थिती मध्यम राहील. कोणत्याही प्रकारची जोखीम टाळा. संभाषणात सावधगिरी बाळगा. तूळ राशी, दिवस चांगला आहे. आपल्या छान वागण्याने इतरांना हवेहवेसे वाटू शकता. दिवसाच्या सुरुवातीला काही मोठे कार्य करायची वेळ येऊ शकते, पण नंतर आपल्या मनात अनेक प्रकारच्या काळज्या घर करू शकतील. वृश्चिक राशी, मित्राबरोबर सामुदायिक उपक्रम किंवा पिकनिकच्या रूपात दिवसाचा आनंद घेऊ शकता. आपण इतरांना प्रभावित करण्यासाठी स्वतःचे सादरीकरण योग्य पद्धतीने करा. इतर लोकांना आपण प्रभावित कराल. आपल्या प्रिय व्यक्ती अधिक लक्ष मिळावे अशी अपेक्षा ठेवतात.
धनुराशी, मानसिक सुखशांतीचे वातावरण राहील. अनुकूल वार्ता मिळतील. नोकरीपेक्षा व्यक्तींसाठी उत्तम काळ आहे. मान सन्मान वाढेल. आनंदाची बातमी मिळेल. आपल्या दिनचर्येचा सुरुवात गंभीर मानसिक स्वरूपाच्या कार्याने होईल. मकर राशी, आज पैसे आणि बळाची विशेष भूमिका राहील. नंतर केव्हातरी एखाद्या सामाजिक समारंभात आपल्या विचारांचा परिणाम होईल. जेव्हा इतर व्यक्ती आपल्याकडून वेळ मागतील त्यावेळी आपणास आपल्या इच्छेवर संयम ठेवणे आवश्यक असेल. कुंभ राशी, महत्त्वाच्या बातम्या मिळाल्याने आपण एक सुखद परिस्थितीत आपणास बघाल. नोकरीपेक्षा व्यक्तींना अनुकूल परिस्थितीत असल्याचे जाणवेल. काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची सोडवणूक होण्याची शक्यता आहे. शत्रुवर्ग पराभूत होईल. मीन राशी, जवळच्या नात्याचा आनंद घेण्यावर आपले चित्त एकाग्र करा. स्वार्थी बनू नका. प्रेम प्रसंगात यश मिळेल. नोकरीपेक्षा व्यक्तींसाठी कामात स्थिती सुखदायक राहील. व्यापार व्यवसायात आर्थिक लाभ मिळेल. कला जगतातील व्यक्तींना लाभ मिळेल. धन्यवाद. अशाच रोजच्या बारा राशींच्या राशी भविष्य ऐकत रहा आणि राशी विश्व या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.